BaBa Nayak.
Haryana येथून खाद्यतेलाच्या टँकमधून विदेशी दारूची तस्करी गुजरात राज्यात होणार आहे, अशी बातमी पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळे व नरडाणा पोलीस ठाणे यांच्या संयुक्त पथक तयार करून नाकाबंदी कामी रवाना केले. गोपनीय बातमीच्या अनुषंगानं मुंबई महामार्ग क्रमांक तीनवर आकांक्षा हॉटेलच्या पुढे नाकाबंदी दरम्यान गोपनीय बातमीतील टाटा कंपनीचे टँकर मिळून आले. या टँकरवरील चालक मोहनलाल पुरखाराम जाट, वयवर्ष पंचवीस, राहणार बरेवा लातला, पोस्ट सदर बाडमेर, जिल्हा बाडमेर, राजस्थान राज्य यास टँकरमधील मालाबाबत विचारपूस केली असता चालकानं त्यात खाद्यतेल असल्याचं सांगितले. चालकाच्या बोलण्याचा संशय आल्यानं व गोपनीय बातमीची खात्री करण्याकरता टँकरची पाहणी केली असता टँकरच्या आतमध्ये लोखंडी पत्र्याच्या साहाय्यानं सहा कप्पे तयार करण्यात आले होते व त्याचं झाकण नटबोल्टनं फिट करून वेल्डिंग केलेलं होतं. पंचासमक्ष टँकरचे झाकण गॅस कटरनं उघडून पाहिले असता त्यातील सहा कप्प्यांपैकी चार कप्प्यांमध्ये किमती विदेशी दारू लपवून ठेवल्याचं दिसून आले. सदरची विदेशी दारू पुष्पा स्टाईलनं खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैधरित्या तस्करी उघड झाली. अंदाजे एक कोटीचा मुद्देमाल असून स्थानिक गुन्हे शाखा धुळेकडून जप्त करण्यात आली असून मोठी कारवाई आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा अन्वये नरडाणा पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर विदेशी दारूचा मूळ स्रोत व कोणाकडे माल विक्रीसाठी जात होता याचा तपास सुरू आहे.
दिनांक तेरा ऑगस्ट रोजी हरियाणा येथून अ, खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैध दारूची वाहतूक अ, धुळे मार्गे गुजरात येथे होणार आहे याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांतजी देवरे सर व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक व नरडाणा पोलीस स्टेशनचे एपीआय निलेश मोरे यांचे एक पथक असे दोघं पथकांनी अ, नॅशनल हायवेवर नाकाबंदी करून सदर वाहन हे ताब्यात घेतले. वाहनाचे ड्रायव्हर मोहनलाल जाट, राहणार बाडमेर, राजस्थान, याच टँकरमधील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने उपयुक्त माहिती दिली नाही. म- पंचांसमक्ष मुद- टँकरची पाहणी केली असता टँकरमध्ये एकूण अतिशय गोपनीयरित्या आतमध्ये सहा कप्पे तयार करण्यात आलेले होते. त्या सहा कप्प्यांपैकी चार कप्प्यांमध्ये अ, विदेशी अ, दारू दारूचे बॉक्स, त्यामध्ये ऑल सीझन रेअर कलेक्शनचे दोनशे पंच्याण्णव box, Royal Challenge premium gold विस्कीचे सत्तर बॉक्स, रॉयल स्टॅग क्लासिक विस्कीचे पस्तीस असे एकूण चारशे बॉक्स अवैध दारू मिळून आलेली आहे. तिचे अंदाजे मार्केट व्हॅल्यू ही छप्पन लाखापर्यंत आहे. सदर टँकर हे गुजरात येथे कुठे चाललेले होते या अनुषंगाने नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज केलेली आहे. धन्यवाद.
BaBa Nayak.